जय जिजाऊ, जय शिवराय. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार, मी सौ स्वाती अनिरुद्ध पवार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या आईची शिदोरी या चॅनलवर. तर आज माझ्या घरचं हळदीकुंकू आहे आणि मी सगळ्यांना बोलवलेलं आहे. आपण पण आता हे संक्रांत झाली की सगळ्यांच्या एकमेकांच्या घरी जातो, तर तसं आज माझ्या घरी कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आता सगळ्या माझ्या मैत्रिणी, फ्रेंड्स जे आहेत ते सगळे आज हळदी कुंकूसाठी येणार आहेत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. ही जी तुम्ही रांगोळी पाहताय तर ही आमच्या क्लासच्या मुलींनी रांगोळी काढलेली आहे. खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी. आज त्यांची मला खूप मदत झाली. त्यांनी पूर्ण हे महालक्ष्मीचा फोटो मांडणं, कलश मांडणं, सगळं जे काही आहे ते त्यांनीच केलेलं आहे. आणि खाली पायऱ्यापासून रांगोळी वगैरे काढलेली आहे, तर सगळं त्यांनी केलेलं आहे. तर मी फक्त त्यांना त्यांच्याकडे सामान देत होते आणि त्या पूर्ण तयारी करत होत्या. तर त्यांची मला आज खरंच खूप मदत झाली.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं, माझं कुंकू रोज पूजिते रोज.
आजच्या व्हिडिओमध्ये खूप छान छान असे उखाणे पण घेतलेले आहेत. सगळ्यांनी एका चढ एक असे उखाणे घेतलेले आहेत. तर तुम्हाला नक्की कोणाचा उखाणा जास्त आवडला हे मला कमेंटमध्ये सांगायचं. तुम्ही सगळे व्हिडिओ पाहता, व्हिडिओला व्ह्यूज पण येतात, पण लाईक खूप कमी असतात. त्यामुळे व्हिडिओला नक्की एक लाईक करा. आपण लाईक केल्याने काही आपल्या अकाउंटमधले पैसे कमी होणार नाही आहेत. एक लाईक केलं तर मलाही प्रोत्साहन येतं की आपले व्हिडिओ पाहतात, लाईक वगैरे येतात म्हणून. तर प्लीज व्हिडिओसाठी एक लाईक करा. तर इथे अगोदर मी महालक्ष्मीची पूजा करून घेतलेली आहे, आरती वगैरे लावलेली आहे, समई लावलेली आहे आणि जे काही वाण आपण घेतलेलं आहे तर ते देवीसमोर ओटी भरून ठेवलेलं आहे. तर आता माझ्या मैत्रिणी पण यायला चालू झालेल्या आहेत. आम्ही तिसऱ्या मजल्यावर राहतो, त्यामुळे चढण्यासाठी पायऱ्या भरपूर आहेत. तर सगळेजण थकायला लागलेले आहेत, कारण की तिसरा मजला म्हटलं की जरा थोडंसं बाहेर पण महिला फिरून आलेल्या असतात, त्यामुळे थोडासा दम लागतो. घराच्या जवळ सगळे राहायला आहेत, पण वर्षभर कोणाचंच एकमेकींकडे जाणं होत नाही. तर या वर्षाची त्या वर्षालाच भेट होते. तर हा आहे श्रेयांश, याचा व्हिडिओ बोरन्हाणचा तर तुम्ही पाहिलेला आहे.
कोवळी भाळी लावले, वादळ झेलते मीच सुवासिनी. स्वामी लाभतो असा युगातुनी, सप्तपदी चालते नभातुनी. मी साजते तुझ्याच लोचना.
सावकाशा. झालं झालं, किती आता 4-5 राहिल्या बघा. खाली ठेवण्यासारखं नाही किंवा खाली ठेवावं तर समोर काही नाही ना ठेवण्यासारखं, दुकान आहे तर. हा, दुकान आहे. काय नाही नाही.
तर या आहेत सगळ्या जोशी काकी, यांच्यातला व्हिडिओ पण मी अपलोड केलेला होता. तर यांच्यातला पण व्हिडिओ खरंच खूप छान झाला होता. जर तुम्ही कोणी पाहिलं नसेल तर नक्की एकदा व्हिडिओ जाऊन पहा. त्यांची थीम खूप मला आवडली होती आणि छान त्यांचा व्हिडिओ पण कार्यक्रम झाला होता हळदी कुंकाचा. तर इथेच मंदिर आहे महादेवाचं आणि तिथे ह्या सगळ्या राहतात. तर या सगळ्यांना पण आमंत्रण दिलं होतं, तर सगळ्या आवर्जून आल्या, त्यामुळे त्याबद्दल तुमचं सर्वांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं माझं कुंकू. रोज पूजिते, रोज जपिते, लाख मोलाचं माझं कुंकू. हा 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 कुंकू. मन माझे घर झाले त्याचे, मोर स्वप्नांचा दारी नाचे, शब्द त्याचे ग अमृताचे, स्पर्श त्याचे चांदण्याचे, त्याच्या श्वासाचे त्याच्या डोळ्याचे गुज सांगते माझं कुंकू. हा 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 कुंकू, हा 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 कुंकू. पाहता तुला मी वरले प्रिया रे, जन्म वाहिल्याने घडले प्रिया रे, राजस रूप हे गळ्यात माळले, कुंकू कोवळे भाळी लावले, वादळ झेलते मीच सुवासिनी, स्वामी लाभतो असा युगातुनी, सप्तपदी चालते नभातुनी.
आम्ही मैत्रिणी एकत्र आलो की रील तर होतेच, तर छान छान रील पण काढले आणि उखाणे पण घेतले. तर उखाणे ऐका आणि कोणाचा आवडला ते कमेंटमध्ये सांगा.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, शरद पाटलांचं नाव घेते सगळ्यांचं मान राखून.
ते सोपं आहे ना, ते कोणी घेईल म्हणून अगोदर घेतलाय.
महालक्ष्मी मातेला अलंकाराचा साज, संतोषरावांचं नाव घेते हळदी कुंकाचा दिवस आज. राम राज्यात रावण मारले, कृष्ण राज्यात दही चोरले, सचिन पाटलाचं नाव मंगळसूत्रावर कोरले.
कोल्हापूरच्या देवीला अलंकाराचा साज, सुहासरावांचं नाव घेते हळदीकुंकू आहे आज.
मस्त घेतला.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, प्रशांतरावांचं नाव घेते हळदी कुंका दिवशी.
राम बसले राजावर, सीता बसले अंकावर, कैलासरावांचं तेज माझ्या कपाळाच्या कुंकावर.
चंद्र म्हणतो चांदणीला जरा तरी हास, प्रकाशरावांचं नाव घेते तुमच्याकरता खास.
मस्त.
हळद लावावे किंचित, कुंकू लावावे ठसठशीत, अरुणराव हेच पूर्व संचित.
छान.
मनीत मनी काळे मनी, दिलीपराव आहेत माझ्या कुंकवाची धनी.
राजहंस पक्षाला मोत्याची बक्षी, संदेशरावांच्या नावाला तुम्ही सगळे साक्षी.
सगळ्यांनी छान घेतले.
सोन्याच्या ताटात चांदीच्या वाट्या, विलासरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
निसर्गरूपी बागेला चंद्र सूर्य माळी, श्रीकांतरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
सत्यवान सावित्रीने नवस केला, पती मिळावा सत्यवान, सचिनरावच्या जीवनात मी आहे भाग्यवान.
मस्त घेतला, छान.
काचेच्या वाटीत खडी साखराचे खडे आणि रुद्ररावांचं नाव घेते तुमच्या सगळ्या सर्वांच्या पुढे.
कोणाचा आवडला मग उखाणा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आजचा हा व्हिडिओ कसा झाला तेही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.